नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तर जेवणामध्ये ना सगळ्यात भारी कुठला देश असेल तर तो आहे भारत. तर प्रत्येक महादिग्गज लोक आहेत ना, भरपूर ठिकाणी म्हणजे देशात फिरून आले आहेत, पण जेवणाच्या बाबतीत ना भारत हा एक नंबरला आहे. कारण की ह्या ठिकाणी ना भरपूर भाज्या, जेवणाचे अनेक प्रकार आणि चवी मात्र निराळ्या, ह्याची चव मात्र भारी असो. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये भाज्या, हिरव्या भाज्यांना भरपूर प्रमाणामध्ये खाल्ल्या जातात. त्यातलीच एक म्हणजे पापडीची भाजी. तर तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हटलं जातं ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर ह्याला आहे पापडीची भाजी, घेवड्याची भाजी, वालची भाजी किंवा ते उसावच्या शेंगा म्हणतात ना ती भाजी असं सुद्धा म्हटलं जातं. अगदी गावाकडं आहेत ना, काय पाहिजे तसं नावं देतात ह्या भाजीला. तर आम्ही तर आमच्या घरामध्ये पापडीची भाजी असं म्हणतो. तर भाजी घेतली आहे, निवडून घ्यायची स्वच्छ अशी. एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला आहे, टमाटर कट करून घेतला आहे, कोथिंबीर हिरवीगार कट करून घ्यायची. लगेचच फोडणी द्यायला घेतली आहे मी. तर कढई ठेवली आहे गॅसवर, छान अशी कढई गरम करून झाली की त्यामध्ये तेल घालायचं 3 ते 4 चमचे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे घालायचं. फोडणीसाठी इथं आपण जिरे घातलं आहे. नंतर एक मीडियम साईजचा कांदा छान असा कट करून घेतला आहे, बारीक कट करून घ्यायचा. खूप सुंदर अशी ही भाजी लागते. तर आपण जेवणामध्ये काय काय कोणते पदार्थ करायचं कळत नसतं, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर असे पर्याय असतात भाजी करण्यासाठी. घेवडा, गवारी, वाल म्हणजे भरपूर अशा छान आणि चवीलासुद्धा छान लागतात. कमी साहित्या, कमी मसाल्याच्या ह्या भाज्या खूप सुंदर अशा लागतात. कांदा आपण भाजून घेतला आहे. गवारीची, घेवड्याची असू दे भाजी, कोणतीही ओली भाजी असेल नाही त्याला ना भाजी करताना कांदा थोडासा कच्चा ठेवायचा, म्हणजे भाजीला छान असा फ्लेवर येतो. तर कांदा आपण थोडासा भाजून घेतला आहे. भाजल्यानंतर ह्यामध्ये आपण पापडीची शेंग घातली आहे, निवडलेली स्वच्छ अशी धुवून घातली आहे. नंतर थोडंसं भाजलं की त्यामध्ये घालायचं टमाटर. तर ह्या भाज्या करताना ह्याला भाजणी चांगली असली की ह्या भाजीला छान अशी चव येते. गवारी असू दे, घेवडा असू दे, हे पापडीची शेंग असू दे, मेथीची भाजी, कोणत्याही भाज्या असू देत, त्या भाज्यांना छान अशी भाजणी आली की ह्या भाजीला छान अशी चव येते. तर त्यामध्ये घालूया आपण चवीपुरतं मीठ घालायचं आणि हळद घालायची. तर कमी मसाल्यामध्ये ही भाजी तयार होते. तर ही आहे आमच्या लहान म्हणजे नातीला काढली आहे. लहान मुलांना तुम्ही अशीच भाजी काढून खायला दिली तरीसुद्धा चालते. तर लहान मुलांना आमच्या घरातल्या काढून ठेवली आहे. खूप छान अशी लागते गरम गरम चपाती आणि ती भाजी थोडासा तुकडा करून चाललं की मुलांनासुद्धा वेगळं काहीतरी खायला आणि चवसुद्धा वेगळी आणि भाजी त्यांच्या पोटामध्ये जाते, हेच आईला सुख. तर हे बघा, आता मग लाल तिखट घातलं आहे. लाल तिखट आपल्या आवडीनुसार घालायचं, कमी जास्त, पण ह्याला आहे ना भाज्यांना कमी तिखट असले की भाजी छान चव देते. म्हणजे मध्यम प्रमाणामध्ये, जास्त कमी असले की पानसट लागते आणि जास्त असले की हे जे भाजीची चव लागत नाही. तर पाणी थोडंसं घालायचं, कोथिंबीर घालायची आणि वाफवून घ्यायची ही भाजी. अगदी 2 मिनटामध्येच फक्त हे भाजून घ्यायचं. तर तयार झाली आपली वालची भाजी, छान अशी, सॉरी, पापडीची भाजी. तर ही रेसिपी आपली साधी सिंपल बघायला तुम्हाला आवडली असेल तर प्लीज प्लीज आपल्या सोनाली किचनला जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. अगदी साध्या सिंपल रेसिपी आपल्या सोनाली किचनमध्ये असतात. कच्च्या बटाट्याची आमटी, पापडीची भाजी आणि गरमागरम चपाती खाऊन फक्त मन म्हणतं, सोनाली भारीच की ग. धन्यवाद.